नमस्कार. आज अतिशय महत्त्वाच्या 19 विषयांवर एच वेस्ट वॉर्डातल्या सर्व अधिकाऱ्यांबरोबर एक बैठक. त्यामध्ये महापालिकेचे अधिकारी, एमएमआरडीएचे अधिकारी, ट्रॅफिक पोलीस, लोकल पोलीस यासोबत माजी नगरसेविका अलकाताई, स्वप्नाताई, हेतलताई आणि बाकी सगळे आम्ही बसलो होतो. एक महत्त्वाचे विषय आहेत, पण ते आपल्या नागरिकांच्या सेवा सुविधांसाठी सुद्धा अति आवश्यक असतात. सांताक्रूझ येथे पोदार जंक्शनवर शाळा आणि बाकीचं रहदारी वाहतूक बघता तिथे मॅन्युअली नाहीतर सिग्नल लागणं आणि सिग्नल मॉनिटर करणं आवश्यक आहे. या पद्धतीचे निर्देश आजच्या बैठकीत आपण दिले. स्वामी विवेकानंद रस्ता हा माहीम कॉजवेपासून जुहूपर्यंत या रस्त्यावर मेट्रोच्या स्टेशनचं काम आणि मेट्रोच्या पिलरचं काम चालू आहे. बऱ्याच ठिकाणी footpath, storm water drain, underground utilities या पंक्चर्ड झाल्या आहेत, तुटल्या आहेत, मिसिंग लिंक निर्माण झाली आहे, नागरिकांना चालायलाही अडचण आहे. म्हणून 3 स्टेशन जी महत्त्वाची मेट्रोची येत आहेत त्या 3 स्टेशनच्या आजूबाजूचा विभाग फुटपाथ, ब्युटिफिकेशन आणि स्टॉर्म वॉटर ड्रेन आणि अंडरग्राऊंड, एक सांताक्रूझ, खार आणि बांद्रा या तिन्ही ठिकाणचं MMRDA करेल. पण तरीही उरलेला 4.5 किलोमीटरमधला सर्व उरलेला भाग हाही त्याच पद्धतीने करणं आवश्यक आहे, म्हणून महापालिकेला निर्देश दिले आहेत. अतिरिक्त आयुक्त शर्मा हे त्याचा पाठपुरावा करतील आणि पुन्हा पूर्ण स्वामी विवेकानंद रस्ता पूर्ववत करण्याच्या कामाच्या गतीला सुरुवात होईल असे निर्देश आपण त्या ठिकाणी आज दिलेले आहेत. मोठ्या प्रमाणात MMRDAचं काम SV रोडला आणि बाजूला चालू असताना जिथे स्टेशन त्याचं एक्झिट आणि एंट्री आहे त्या ठिकाणी असलेले स्टॉल्स हे आता विविध गल्ल्यांमध्ये रहदारीला अडचणी निर्माण करणाऱ्या नागरिकांच्या समोर जाता कामा नयेत, त्यातनं एक अडचण निर्माण होईल, म्हणून बांद्र्याकडच्या स्टॉल्सना MMRDच्या प्रचलित धोरणानुसार रिहॅब करण्यात यावं आणि सांताक्रूझ खारमधले जे स्टॉल, आता हे लायसन्स स्टॉलची मी गोष्ट करतोय, अनधिकृत काढावेच, पण लायसन्स स्टॉल हे सांताक्रूझ शास्त्रीनगर जिथे लोकांना अडचण होणार नाही अशा ठिकाणी त्या स्टॉलचं रिहॅबिलिटेशन करावं असा निर्णय घेतला आणि लोकांची सुविधा करण्याची भूमिका आपण घेतलेली आहे. चौथा महत्त्वाचा विषय, मोठ्या प्रमाणात आपल्या विभागामध्ये क्लब्स आणि जिमखाने आहेत, मोठी मोठी फीज आकारली जाते, पण सामान्य खेळाडू, सामान्य नागरिक, मध्यमवर्गीय नागरिक यांना सुद्धा स्पोर्ट्स फॅसिलिटी डेव्हलप करावी, महापालिकेच्या धर्तीवर करावी, महापालिकेकडनं करण्याचा एक ड्रीम प्रोजेक्ट मी घेऊन चाललो आहे. त्यामध्ये 2 भूखंड जे खारला ऑफ कार्टर रोड या ठिकाणी आहेत, त्या दोन्ही भूखंडांच्या ॲक्विजिशनचं काम <clears throat> महिनाभरात पूर्ण करून त्याचे डिझाईन्स व्हेरिफिकेशन करण्याच्या कामाला गती देण्याचे निर्देश आपण दिलेले आहेत. एच विभागात ज्या रस्त्यांचं पुन्हा बांधकाम सुरू होत आहे, पुनर्बांधणी सुरू होते, सिमेंट कॉन्क्रिटायझेशन आवश्यक आहे. रहदारीला अडथळा येऊ नये आणि रस्ते पण व्हावेत याचा एक प्लॅन अगोदर 2 बैठका घेऊन आपण केलात. त्या विषयातले प्राथमिकता, प्रायोरिटीज ठरवल्या आहेत. जॉईंट CP ट्रॅफिककडनं NOC घेऊन त्या प्राथमिकतेनुसार लोकांना त्रास न होता पण परत खड्डे विरहित रस्ते निर्माण करायचे म्हणून CC रोडच्या कामाचं प्राथमिकीकरण करून त्याला गती देण्याचा पाठपुरावा आपण केला. पटवर्धन पार्क हे आपल्या खारमधील वांद्रे विधानसभेतील अतिशय महत्त्वाची मोकळी जागा आहे. त्याच्या सुशोभीकरणाचा प्लॅन मंजूर झाला. आता टेंडर काढून एका महिन्यात त्या कामाला, 1.5 महिन्यामध्ये, 1-1.5 महिन्यात त्या कामाला सुरुवात करावी या पद्धतीचं नियोजन करण्याचे निर्देश आपण दिलेले आहेत. मुद्दामून या गोष्टीचा उल्लेख करणं आवश्यक आहे की आता कोस्टल रोड आणि सी लिंक याने आपला मतदारसंघ जोडला जातो आणि वांद्रे वर्सोवा सी लिंक सुद्धा आता होत आहे. कार्टर रोड असेल, गजदर बांध असेल, या ठिकाणी त्याचे इनलेट्स ॲक्सेस होणार आहे आणि म्हणून कार्टर रोडला परंपरागत असलेली भूमिगत जी पाणीचा निचरा करणारी स्टॉर्म वॉटर ड्रेन्स आहेत ती आता योग्य स्थितीत नाही, मोडकळीत असण्याची शक्यता आहे. त्यामुळे महिन्याभरात त्या सगळ्या अंडरग्राऊंड कार्टर रोडच्या आउटफॉल्स, स्टॉर्म वॉटर ड्रेन याचं पुनर्बांधणीकरण करण्याचा आवश्यकतेचा असल्यामुळे त्याचे निर्देश आपण दिलेले आहेत. खार येथील प्राण्यांची असलेली आपली डिस्पेन्सरी दवाखाना पुन्हा चालू करण्यासाठी G+4मध्ये त्याचं नियोजन करावं आणि ती 2 महिन्यामध्ये सुरू करावी याबद्दलचा निर्देश आपण खारच्या वेटरनरीचा प्राणींच्या दवाखान्याच्या संदर्भात त्याचे निर्देश आज दिलेले आहेत. मोठ्या प्रमाणात मार्केटची दुरावस्था खार मार्केटची आणि सांताक्रूझ मार्केटची आहे. खार मार्केटच्या पुनर्बांधणी आणि पुनर्विकासाच्या बाबतीतल्या कायदेशीर अडचणी, न्यायालयाचे आदेश यातनं तो रखडला, त्यातनं मार्ग काढण्यासाठी जुन्या विकासकाने आताच्या विकसित प्रचलित विकास नियंत्रण नियमावलीनुसार काम करणं आवश्यक आहे. ते नाही केलं तर महापालिकेने करावं या पद्धतीची बैठक महापालिकेने घ्यावी आणि त्यातनं मार्ग काढावा. सांताक्रूझचं मार्केटसुद्धा दुस्थितीत आहे, ते महापालिकेने स्वतःच करण्याचा प्रस्ताव करावा असे निर्देश आपण त्या ठिकाणी आज दिलेले आहेत. थर्ड रोड आणि फर्स्ट रोडच्या इथे महापालिकेची असलेली मालकीची जागा याला ॲक्वायर करण्याची आवश्यकता असेल तर ॲक्वायर करणं, महापालिकेकडे असेल तर महापालिकेकडे घेऊन जनहिताचं काम आपल्याला सुरू करण्याच्या बाबतीत निर्देश दिलेले आहेत. त्याचा प्रस्ताव कालानुरूप आपल्यासमोर येईल.
गुरुद्वारा सांताक्रूझचा हा या विभागातील एक महत्त्वाचं स्थळ आहे, धार्मिक जागा आहे, श्रद्धास्थान आहे. त्या परिसराचा सिमेंट कॉन्क्रिटायझेशनचं रोड करणं, लॅम्प लावणं, फ्री स्ट्रीट फर्निचर करून तो पूर्ण भाग हा आपल्या सुंदर करण्याच्या बाबतीतला प्रस्ताव मान्यता दिली आहे. त्याच्या कामाला आता सुरुवात होईल, हे निर्देश आपण दिले. सामान्य नागरिकांना अति महत्त्वाचा विषय असतो ते म्हणजे आपला घर कचरा जो आहे त्याचं वर्गीकरण आणि तो उचलून नेण्याची कॉम्पॅक्टरची व्यवस्था, गाड्यांची कमतरता कॉम्पॅक्टरची, डम्पिंग्सवर लागणारं जास्तीचं मनुष्यबळ आणि वेळापत्रकानुसार प्रत्येक नागरिकाला आपल्याकडे येणारी कचरा वहन करणारी गाडी याचं नियोजन करण्यासाठी एक बैठक आणि समिती नेमून माजी नगरसेवका तिन्ही आणि अधिकारी नियोजन करतील. अधिकचे डम्पिंग व्हेकल्स, डंपर्स देण्याची निर्देश आपण दिले. कॉम्पॅक्टर्सच्या बाबतीत नवीन टेंडर महापालिका आयुक्तांशी बोलून जास्तीचे कॉम्पॅक्टर्स मिळावे, त्याचं टेंडर काढावं. जे ड्रायव्हर्स कमी पडतात त्या ड्रायव्हर्सचंही मान्यता द्यावी, असं पूर्ण मुंबईच्यासाठी आवश्यक असलेल्या कामाला आज गती आणि निर्देश आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. सांताक्रूझ स्कायवॉक असेल, PM road असेल, KD road असेल, या ठिकाणचे अनधिकृत हॉकर्स, अनधिकृत स्टॉल्स आणि सोसायटीच्या गेटपासून असलेल्या स्टॉल्सना दिलेल्या परवानग्या आणि HOS वॉर्डात 40-50 ठिकाणी काही काळामध्ये नवीन स्टॉल्सची लायसन्स दिली, त्या सगळ्याचा रिव्ह्यू करावं, त्याची चौकशी करावी, त्याच्यावर कारवाई करावी पोलिसांसहित, असे निर्देश चौकशीचे आपण देऊन कारवाईची गती वाढवावी असे निर्देश या ठिकाणी दिले आहेत. नागरिकांना आवश्यकता असते ते अनधिकृत बांधकाम असेल, अनधिकृत स्टॉल असेल, अनधिकृत हॉकर असेल, रस्त्यावरचे अडथळे असतील, हे काढण्यासाठी ज्या व्हॅन्स ज्या असतात, एन्क्रोचमेंट रिमूव्हल, त्या व्हॅन्सची संख्या आणि मनुष्यबळ कमी आहे, तर मनुष्यबळ वाढवून द्यावं एच वेस्टमध्ये, म्हणजे नागरिकांना या समस्येचा निवारण करण्यासाठीचा प्रयत्न करावा, असे निर्देशसुद्धा आपण या ठिकाणी दिलेले आहेत. पुढचा महत्त्वाचा विषय म्हणजे आपली खारला असलेली डिस्पेन्सरी, जी मानसोपचार तज्ज्ञसुद्धा तिथे बसतात, तर खार डायग्नोस्टिक सेंटर असेल, आंबेडकर रोडवरचं गुरुनानक डिस्पेन्सरी असेल, 16-17 रोड खारजिना समोरची असलेली डिस्पेन्सरी पुनर्वापरात येण्याचा विषय असेल, किंवा आपली या विलेजमधली शेरली विलेजमधली डिस्पेन्सरी, या सगळ्यावर पुरेसं मनुष्यबळ मिळावं आणि नागरिकांच्या सोयीने पूर्ण व्यवस्था करावी, या विषयाचा अहवाल एका महिन्यात द्या, याबद्दलचा निर्देश सुद्धा मुद्दामून या ठिकाणी दिलेला आहे. सांताक्रूझला असलेला दौलतनगरचा परिसर आणि रिद्धी सिद्धी समोरचा रस्ता, त्या रस्त्यावर महापालिकेने तो रस्ता करावा यासाठी महापालिकेचा प्रस्ताव आयुक्तांकडे, SRAचा प्रोजेक्ट तिकडे असल्यामुळे SRAची मान्यता आयुक्तांकडे, अशा दोन्ही त्यातल्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून आयुक्तांकडे 2 दिवसात त्याची मंजुरी होईल. एक्झिस्टिंग कॉन्ट्रॅक्टरच्या सेव्हिंगमधून रिद्धी सिद्धीकडचा रस्ता तातडीने करावा आणि बरोबरीने सर्कलच्या आजूबाजूचा जो रस्ता आहे दौलतनगरचा त्याचाही प्रस्ताव बनवावा, अशा पद्धतीचे निर्देश आणि गती त्या ठिकाणी दिली आहे. या मतदारसंघातील सर्वच वॉर्डातील आणि मतदारसंघातील नागरिकांच्या सेवेचं व्रत घेऊन भारतीय जनता पार्टी महायुती म्हणून आम्ही काम करतो. हेच काम मी सातत्याने आमच्या सहकाऱ्यांबरोबर करत राहू. आपला आशीर्वाद हेच आमचं बळ आहे आणि सेवक म्हणून काम करणं आमचं कर्तव्य आहे, ते आम्ही सातत्याने करत राहू. धन्यवाद.